दोन डिसेंबर रोजी राहुरी नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाकडनं भाऊसाहेब मोरे यांनी सतरा नोव्हेंबर रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलाय. भाऊसाहेब छबू मोरे यांचा कुठलाही राजकीय वारसा नाहीये. ते उच्च शिक्षित असून गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून शहरामधील विद्यामंदिर शाळेमध्ये माध्यमिक विद्यालयात शिक्षक म्हणून काम करतायत. एक कोरी पाटी म्हणून ते समोर आले आहेत. नगराध्यक्षपद एस टी प्रवर्गामधील पुरुषासाठी आरक्षित झालंय. भाऊसाहेब मोरे एस टी प्रवर्गामधील आहेत. सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाऊसाहेब मोरे यांनी जनसेवा मंडळाकडनं नगराध्यक्ष पदासाठी आपला अर्ज भरलाय. सकाळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये भाऊसाहेब मोरे यांनी शहरामधील देवी देवतांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर नगरपरिषद कार्यालयामध्ये जाऊन आपला अर्ज भरलाय. तर यावेळी माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, अशोक आहेर, संजय साळवे, दीपक साळवे, गणेश कोहकडे, राजेंद्र बोरकर, मच्छिंद्र गुलदगड, महेश उदावंत, भारत भुजाडी, वसंत पवार तसेच रवींद्र पेरणे, युवराज भोसले, बाबासाहेब गुंजाळ, धनंजय गिरी, पंकज जगताप, राजेंद्र सोनटक्के आदी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.